पारकर.
हम तुम्हारे साथ हैं. भाई, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
वैभववाडी तालुक्याच्या या जाहीर सभेच्या निमित्तानं
हे आणखी एक हल्ला झाला होता. हे लोकांना कदाचित माहीत नसेल, बऱ्याच लोकांना. बेधडक वागणारा, त्या क्रूर लोकांशी भिडणारा, त्यावेळेला ज्यांनी संघर्ष केला, तोंड दिला, त्याच्या घरात जाऊन त्यांच्यावर हल्ला झाला, ते आपले संदेश पारकर आहेत. आणि म्हणून मला नेहमी त्यांची आठवण येते आणि आत्मीयता वाटते की अशा संघर्षातून बरेच लोक निघून गेलेले आहेत.
20 तारीखला या मतदारसंघातल्या निवडणुकीचं मतदान आहे आणि संपूर्ण या मतदारसंघामध्ये एक परिवर्तनाची लाट आहे. मी ज्या ज्या भागामध्ये कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, प्रचाराच्या निमित्तानं जातो, मोठ्या संख्येनं लोक आशीर्वाद देण्याच्या करता, लोक नेतृत्वावर विश्वास ठेवण्याच्या करता भरभरून प्रेम आणि भरभरून पाठबळ हे सातत्यानं मला या सगळ्या बैठकांमधनं, सभांमधनं मिळतं. आणि नक्की 23 तारीखला या मतदारसंघावर शिवसेनेचा, महाविकास आघाडीचा भगवा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण गेली 35 वर्ष ज्या लोकांनी या जिल्ह्यातली, या राज्यातली, या देशातली सत्ता उपभोगली, त्या माझ्या जिल्ह्यातल्या भोळ्या बाबड्या जनतेनं त्यांना ही सगळी पदं दिली. पण आज माझ्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठी गेल्या 35 वर्षामध्ये ते काही करू शकलेले नाही. कोणाचा विकास झाला, कोणाच्या संपत्तीमध्ये वाढ झाली, कोणाची गरिबी दूर झाली, तर ती फक्त राणेंची गरिबी दूर झाली. या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित निर्माण झाले, या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार निर्माण झाला, या जिल्ह्यामध्ये घराणेशाही निर्माण झाली. आणि म्हणून या सगळ्याचा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
विधानसभेच्या निवडणूक ही परिवर्तनाची निवडणूक आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री आपले शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे होणार आहेत. आणि मग खऱ्या अर्थानं या कोकणाचा, या सिंधुदुर्गाचा शाश्वत विकास आपल्याला त्या ठिकाणी करायचा. आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये, या राज्यामध्ये एकही समाज समाधानी नाही. मराठा समाज आरक्षण मागतो, अद्याप त्यांना आरक्षण मिळालेलं नाही. ओबीसी समाज आरक्षण मागतो, ओबीसी समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. दलित समाज आरक्षण मागतो, त्या समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. धनगर समाज आरक्षण मागतो, त्या धनगर समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. मुस्लिम समाज आरक्षण मागतो, त्या समाजाला सुद्धा आरक्षण मिळालेलं नाही. आणि म्हणून आज कुठलाही समाज या ठिकाणी समाधानी नाही. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण सुषमाताईंचे विचार ऐकण्यासाठी आपण आलेले आहे. पाऊस सुद्धा पडतोय, लाईट सुद्धा जाते, पण त्यांचा जो बहुमूल्य वेळ आहे हा वेळ आणि त्यांचा विचार आपल्याला ऐकायचा. मी एवढंच सांगेन की ही नितेश राणेची जी दादागिरी या संपूर्ण मतदारसंघामध्ये सुरू आहे, दहशत आहे, भीतीचं वातावरण आहे, पैशाचं वाटप आहे, पण या सगळ्यामध्ये आपण मात्र त्या ठिकाणी मशाल चिन्हाशी आपण त्या ठिकाणी प्रामाणिक राहिलं पाहिजे. एक संधी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपण संदेश पारकरला आपण द्यावी. मी हा तुमचा सगळ्यांचा जो आवाज आहे हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये घेऊन जाणार आहे आणि खऱ्या अर्थानं तुमचा विकास त्या ठिकाणी सर्वांगीण करणार आहे. मुस्लिम समाजाला एवढंच सांगतो की जी धमकी दिली जाते, काल परवा ताई आमचे अनेक कार्यकर्ते हे धमक्या देऊन त्या ठिकाणी फोडण्याचं काम झालं, पण हा जो सगळा समाज आहे त्याला सांगितलं जातं की तुमचा 23 तारीखला आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार आहोत, तुम्हाला कुठलाही विकासाचा निधी त्या ठिकाणी आम्ही देणार नाही. आणि कुठंतरी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हिंदू, मुस्लिम, दलित याच्यामध्ये द्वेष भावना निर्माण केली जाते, जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. कारण हिंदू आणि मुस्लिम या महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्ष गुन्हा घेऊन राहत आहेत. कुठलंही भांडण आमच्यामध्ये नाही. आम्ही सातत्यानं एकामेकाच्या सणामध्ये आनंदाने सहभागी होतो. आणि म्हणून मी मुस्लिम समाजाला विश्वास देतो की शिवसेनेच्या नेतृत्वाखाली, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली जरी आपण अल्पसंख्याक असतात तरी कोणाच्या बापाला घाबरण्याची गरज नाही. ही शिवसेना आणि महाविकास आघाडी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे हे एवढंच सांगतो. आणि उरलेले 5 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या, येणारे 5 वर्ष मी तुमच्यासाठी देतो हे शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.